आज आपण इस्कॉनच्या भारतातल्या सगळ्यात मोठ्या गुरुकुलमध्ये आलो, वृंदावनमध्ये. आणि या ठिकाणी शिवकालीन युद्धकलेचं प्रशिक्षण शिबिर आहे 10 दिवसांचं. तर या शिबिरामध्ये सहभागी झालेली मुलं, म्हणजे वेळ झाला आहे तरी देखील त्यांना एवढी गोडी लागली आहे मर्दानी खेळाची आणि यांना असं वाटतं आहे की हे शिकल्यानंतरनं आम्हाला महाराष्ट्रामध्ये प्रभूजी घेऊन जातील. कोणीतरी सांगितलं की ये सीखने के बाद हम महाराष्ट्र जाएंगे. त्यांना महाराष्ट्राची एवढी गोडी आहे खरंच आज या वृंदावनमध्ये आल्यानंतर कळते. आणि वेळ झाली आहे खरं तर, यांना हे मोकळा वेळ आहे, पण तरी देखील हे आवडीने करणारी मुलं. अगदी 3च दिवस झालेत आम्हाला, पण तरी देखील ही मुलं अतिशय छान पद्धतीने करतात. लाठी काठी कैसा लगता है आपको?
बढ़िया।
हाँ, बढ़िया लगता है ना?
बढ़िया। हाँ।
आपका नाम बताओ.
करमजीत.
हाँ, कहाँ से हो?
करमजीत. मैं मथुरा से हूँ.
मथुरा से. आपको लाठी काठी कैसी लगती है?
अच्छी लगती है.
अच्छी लगती है ना?
एकदम तगड़ा.
आपका नाम?
सम्राट दुबे.
सम्राट दुबे. आप कहाँ से हो?
हम MP से.
MP से. कैसी लगती है लाठी काठी?
एक नंबर लगती है, अच्छी.
एक नंबर लगती है. आपका नाम बताओ.
हरे कृष्णा, मेरा नाम गौरांग है.
कहाँ से?
मैं उड़ीसा से हूँ.
ओडिसा से. अच्छा, म्हणजे या ठिकाणी पूर्ण भारतातून मुलं आली आहेत शिकण्यासाठी. एक गुरुकुलच असं आहे. हरे कृष्ण. आपका नाम बताओ.
हर्षवर्धन. हर्षवर्धन.
हर्षवर्धन. कहाँ से हो हर्षवर्धन?
मैं यूपी में बदायूं से.
हाँ,
यूपी में एक सिटी है बदायूं.
बदायूं, यूपी में. अच्छा, लाठी काठी कैसी लगती है?
अच्छी लगती है.
ठीक है, दिखाओ करके. कितना सीखे हो? ठीक है, दिखाओ. ऐसा दिखाओ, ऐसा इधर.
14 steps.
14 steps. जर तुम्हाला पण असं शिकायचं असेल तर आपल्या या ShelarMama YouTube चॅनलवरती याचे 7 भाग आहेत. ते 7 भाग बघून तुम्ही हे प्रशिक्षण घेऊ शकता. किती छान पद्धतीने हे अवघ्या 3 दिवसामध्ये, ते बी जवळपास 1-1 तासच यांना भेटतो. मग 3 तासामध्ये या सगळ्या गोष्टी ते मुलं शिकलेले आहेत. क्या बात आहे. तर चला, तुम्हाला पण शिकायचं असेल तर ShelarMama YouTube चॅनलवरती जावा आणि असे व्हिडिओ बघायचे असतील तर या चॅनलला सबस्क्राईब करा. आणि तुम्हाला जर अजून काही माहिती पाहिजे असेल, काय शिकायचं असेल, कोणती व्हिडिओ बघायची असेल किंवा कोणती व्हिडिओ ज्यातून तुम्हाला शिकायचं असेल, अशी व्हिडिओ बनवायची असेल तर आम्हाला नक्की सांगा कमेंटमध्ये. जय श्रीराम.